Pipeline road, Vijaynagar, Belgaum येथील उरणकर कुटुंबियांच्या निवासस्थानी साकारण्यात आलेला महाकाली अवतारातील गणेशमूर्ती आणि देखावा सध्या परिसरातील गणेश भक्तांच्या आकर्षणाचं केंद्र बनला आहे. हिंडलगा ग्रामपंचायत सदस्य राहुल उरणकर यांच्या पुढाकारातून रक्तबीज राक्षसाच्या वधाची कथा या सजावटीतून दाखवण्यात आली आहे. या देखाव्यामध्ये रक्तबीज राक्षसाने मांडलेल्या उच्छादामुळे उद्भवलेल्या संकटावर महाकाली अवतार धारण करून त्याचा वध करणाऱ्या बाप्पाचा प्रभावी देखावा साकारण्यात आलाय. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक व भक्तांची मोठी गर्दी होत आहे. मूर्तीचे साजिरे महाकाली रूप, पारंपरिक वेशभूषा आणि पौराणिक देखाव्याच्या पार्श्वभूमीतील प्रकाश योजना यामुळे हा देखावा विशेष लक्षवेधी ठरत आहे. उरणकर कुटुंबियांना Tarun Bharat परिवाराकडून गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.